नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, एक तारखेपासून म्हणजे उद्यापासनं नवीन नियम लागू, कर्मचाऱ्यांना दररोज कार्यालयात जाणे अनिवार्य. आता अशी मोठी अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या हा कोणत्या कर्मचाऱ्यांसाठी नियम आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जर आपण एखाद्या बँकेत काम करत असाल आणि आतापर्यंत घर किंवा सुट्टीच्या दिवसातून कामाचा आनंद घेत असाल तर आपण आता थोडे सावध असले पाहिजे. एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून बँक कर्मचाऱ्यांसाठी दररोज कार्यालयात जाणे आता अनिवार्य करण्यात येणार आहे. बँकिंग सेवामध्ये अधिक शिस्त व कार्यक्षमता आणण्याच्या या निर्णयाची अंमलबजावणी करण्याचा सरकार आणि बँकिंग नियामकांनी आपले मत तयार केलेले आहे. हा निर्णय ऐकणे थोडा कठोर वाटू शकेल, परंतु जर तो योग्य दृष्टिकोनातून दिसला तर तो बँक कर्मचाऱ्यांच्या व्यावसायिक वाढीसाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. सुलभ आणि हलकी भाषेत या बदलांशी संबंधित प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती स्पष्ट करूया. हा निर्णय का घेण्यात आला पहा मित्रांनो. गेल्या काही वर्षात बँकिंग क्षेत्रातील डिजिटल व्यवहार आणि ऑनलाईन सेवांचा कल बराच वाढलेला आहे, परंतु असे असूनही ग्राहकांच्या भौतिक बँकिंग गरजा कमी झाल्या नाहीत. अशा परिस्थितीत बऱ्याचदा अशी तक्रार आहे की कर्मचाऱ्यांच्या अनुपस्थितीमुळे किंवा सुट्टीच्या दिवसांमुळे कामकाजाचा परिणाम होतो. म्हणून आता बँकांनी निर्णय घेतला आहे की एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून सर्व बँक कर्मचाऱ्यांना दैनिक कार्यालयात हजर राहावे लागेल. आता सुट्टीची व्यवस्था मर्यादित झाली आहे. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.